हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण, उत्सव, व्रत असतेच. त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचा आहे. त्यात श्रावण महिना हा विशेष महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि सृष्टीचा सर्व कारभार भगवान शंकराकडे सोपवतात. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. या काळात महादेवाची, शंकराची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होते, यावर्षी 4 की 5 सोमवार आलेले आहेत, तसेच यावर्षी श्रावणाची सुरुवात आणि शेवट अत्यंत खास असणार आहे. त्याचबरोबर कोणता सोमवार किती तारखेला आहे आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची, अशी श्रावण महिन्याबद्दलची, श्रावण सोमवारबद्दलची तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल. तर 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होईल. ते 3 सप्टेंबर 2024ला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. तर यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी आपल्याला 5 सोमवार मिळणार आहेत. म्हणजेच यावर्षी एकूण श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आलेले आहेत. पण यंदाचा श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे, कारण श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत आहे. त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील याच दिवशी असेल. म्हणजे 5 ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याला सुरुवात होईल आणि त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. यावर्षी हा विशेष दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. यावर्षी एकूण 5 सोमवार आलेले आहेत. त्यातील पहिला श्रावणी सोमवार हा 5 ऑगस्टला असेल, दुसरा श्रावणी सोमवार हा 12 ऑगस्टला असेल, तिसरा श्रावणी सोमवार हा 19 ऑगस्टला, चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्टला आणि तसेच पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला असेल. तर अशा प्रकारे यावर्षी आपण 5 श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहोत.
श्रावण महिना सुरू झाला की या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरीचे पूजन असेल, ज्योतीचे व्रत असेल, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे विशेष सण या महिन्यामध्ये साजरे केले जातात. त्याचबरोबर श्रावण महिन्यातले सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची विशेष साधना, उपासना करतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी असते. त्याचबरोबर अनेक जण लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष महाराष्ट्रातील स्त्रिया शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी क्रमाने एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. ही मूठ वाहताना आपल्याला एखादा शिवाचा मंत्र देखील म्हणायचा असतो किंवा शिवामूठ म्हणण्याचा मंत्र देखील वेगळा आहे, तोही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर या व्रताचे 5 वर्षानंतर उद्यापन केले जाते किंवा तुम्हाला फक्त 5 वर्ष करायचे नसेल तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही प्रत्येक वर्षी शिवामूठ वाहू शकता. तर आता आपण पाहूया की कोणत्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ शिवलिंगावरती ही व्हायची आहे. तर पहिल्या सोमवारी म्हणजेच 5 ऑगस्टला आपल्याला तांदुळाची शिवलिंगावर शिवामूठ व्हायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे 12 ऑगस्टला तीळ ही शिवामूठ व्हायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे 19 ऑगस्टला आपल्याला मूग ही शिवामूठ व्हायची आहे. आणि चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजे 26 ऑगस्टला आपल्याला जवस शिवामूठ व्हायची आहे. आणि पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार असेल तर सातू ही शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. त्यामुळे पाचव्या श्रावणी सोमवारी आपल्याला सातू शिवामूठ व्हायची आहे. अशा प्रकारे सोमवारच्या शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे म्हणतात. भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे इच्छित वरदान प्राप्त होते. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. संतती सुख, आर्थिक लाभ, रोग यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण सोमवारचे व्रत खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शिवाच्या या आवडत्या महिन्यात विवाहित स्त्रिया सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण सोमवार उपवास व पूजा करतात. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या सोमवारी केलेली पूजा, व्रत, शिवामुठीचे आपल्याला लवकर फळ प्राप्त होते. त्याचबरोबर काही विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. तर अशा प्रकारे या श्रावण महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य साजरी केली जातात, कारण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमी या पहिल्या सणाने सणांची सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यात साजरा केला जातो.
श्रावण महिना हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावणी सोमवारी महादेवाच्या पिंडीवरती, शिवशंकरांच्या पिंडीवरती जलाभिषेक, दुधाने अभिषेक तसेच रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही वेगळे महत्त्व आहे. त्याचबरोबर दानाचीही परंपरा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्याविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्याविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवशंकराची पूजा कशी करायची, तसेच प्रत्येक सोमवारी हे व्रत कसे करायचे, पहिल्या श्रावण सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ कशी व्हायची असे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.